नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. कुंडमळा येथे 25 वर्ष जुना पूल आज दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास कोसळला. रविवारच्या सुट्टीमुळे सुमारे 150 ते 200 लोक पुलावर असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार 31 पर्यटक जखमी झाले असून त्यांना तळेगाव जनरल हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल व पवना हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. संध्याकाळी 7 पर्यंत 2 मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले असून पाण्यात वाहून गेलेल्या पर्यटकांचा शोध सुरू आहे. पुलावर 8 ते 10 दुचाकी अडकल्या आहेत. या दुर्घटनेनंतर तळेगाव दाभाडे पोलीस, तळेगाव MIDC police, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, क्रेन, NDRF team, वन्यजीव रक्षक मावळ संस्था या सर्व यंत्रणा तात्काळ दाखल होऊन बचाव कार्य सुरू आहे. मावळचे आमदार सुनील शेळके, सुप्रिया सुळे, रोहित पवार, संजय बाळा भेगडे, रवी भेगडे आदींनी घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्याची माहिती घेतली. मावळ तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेचे प्रत्यक्षदर्शी यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
साधारणतः 3 ते 3:30 वाजता मी माझी मोठी गाडी पलीकडे लावून टू व्हीलरवरती येत होतो. पूर्ण पूल जाम होता. इकडलं तिकडली माणसं जात नव्हती, त्यामुळं पूर्ण पॅक होता. मी टू व्हीलरवरती येत होतो. अचानक ब्रिज कोसळला. मी पाण्यात खाली गेल्यानंतर मी पुलाच्या साह्याने पकडलं आणि वरती निघून आलो. माझी टू व्हीलर आतमध्येच आहे.
आज कुंडमळा या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. साको पुलाचा काही भाग कोसळल्यामुळं 25 ते 30 लोक वाहून गेलेले आहेत. 40 ते 50 लोक जखमी झालेले आहेत. त्याच्यात विशेषतः माझा चुलत बंधू अशोक भेगडे यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मार लागलेला आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केले, ऑपरेशन चालू आहे आणि बाकीच्या लोकांना वाचवण्याचा ग्रामस्थ आणि आमचे इथले कार्यकर्ते करत आहेत. या ठिकाणी माजी मंत्री बाळाभाऊ आलेले आहेत, सुनील शेळके आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित.
गणेश रामदास पवार हा पुलावून येत असताना कमीत कमी 2000 लोक ह्या पुलावर उभी होती. ह्या पुलावर उभी असल्यामुळं ह्या पुलाच्या क्षमतेच्या बाहेर बोजा झाला आणि त्याच्यामुळं पूल कोसळला गेला. पूल कोसळला गेल्याच्या नंतर मला घरी फोन आला की माझा मुलगा पुला तिथं दडपला म्हणून. मग मी पळत रश्श्या घेऊन पळत आलो. रश्श्या घेऊन आलो, मी मुलाला काढलं. तोपर्यंत लोक माझ्या समोर लोक वाहून जात होती, पण मला एकट्याला काय ते हे झालं नाही, बघावलं नाही, म्हणून मी मुलाला काढलं आणि हॉस्पिटलला पाठवलं. हॉस्पिटलला पाठवलं. माझ्या दोन गाड्या अजून पुलाच्या तिथं अडकलेल्या आहेत. दोन पाहुणे होते, त्या पाहुण्यांच्या सहकार्याने माझ्या मुलाला पोहता येत नव्हतं आणि ही पर्यटक लोक आम्हाला जाण्या येण्यासाठी दमदाटी करीत होती.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.